नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना मध्ये सुधारित अटींचा समावेश करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले इतर मागास वर्ग तसेच विमुक्त जाती तसेच भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील जे काही उच्च शिक्षण घेणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी राबविण्यात येणारी जी काही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना जी काही आहे यामध्ये सुधारित अटींचा समावेश करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की आधार 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 168 ऑब्लिक योजना 1 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 3 नोव्हेंबर 2025, म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR मी तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट ही जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण संदर्भ जाणून घेऊयात या शासन निर्णयासाठीचे. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय इतर मागास बहुजन कल्याण विभाग वसतिगृह योजना 2022 ऑब्लिक प्रत क्रमांक 11 ऑब्लिक योजना 5 दिनांक 13/12/2023 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय इतर मागास बहुजन कल्याण विभाग क्रमांक वसतिगृह योजना 2022 ऑब्लिक प्रत क्रमांक 11 ऑब्लिक योजना 5 दिनांक 11/3/2024 असा आहे. मित्रांनो, हे जे काही होते ते दोन आपण संदर्भ पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा काय तो सर्व जाणून घेऊयात. प्रस्तावना. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले तसेच घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास दिनांक 13/12/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजना राबविण्यासाठी आवश्यक निकष व अटी 11/3/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आल्या आहेत. त्यापैकी काही अटींमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता.
मित्रांनो, आपण ही फक्त प्रस्तावना पाहिली आहेत. नेमकी जी काही सुधारणा ही जी काही करण्यात आलेली आहे अटींमध्ये, ती समोर आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना या कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले किंवा घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या योजनेसाठी पुढील अटींचा समावेश करण्यात येत आहे. त्यामधील पहिली जी काही अट आहे ती म्हणजे की वसतिगृहामध्ये जागा रिक्त नसल्यास सदर योजनेअंतर्गत सन 2025 ते 26 पासून पुढे विहित मुदतीत अर्ज करणाऱ्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देय राहील. तसेच त्यानंतर या योजनेअंतर्गत जागा रिक्त राहिल्यास पात्र विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये हे विचारात घेता द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेअंतर्गत प्रवेश देय राहील. तरीही जागा रिक्त राहिल्यास अनुक्रमे तृतीय व चतुर्थ वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देय राहील. तथापि द्वितीय, तृतीय व चतुर्थ वर्षात प्रवेश घेताना 12वी परीक्षेच्या अंतिम निकालाचे गुण विचारात घ्यावे. काही व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे वर्ष हे 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधीचे असते. त्यामुळे अभ्यासक्रमाच्या मध्यावधीमध्ये या योजनेकरिता अर्ज केलेल्या या योजनेअंतर्गत लाभ देण्यात यावा. तसेच व्यावसायिक, बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांचा प्रवेश प्रक्रिया उशिराने पार पडता अशावेळी देखील विद्यार्थ्यांना सदर योजनेकरिता अंतर्भाव करावा. तसेच वैद्यकीय अभ्यासक्रम 1.5 वर्षाचा असल्याने या शाखेतील विद्यार्थ्यांना मध्यावधीमध्ये प्रवेश देण्यात यावा. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्या 70% जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व 30% जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निश्चित केल्या आहेत. त्यामध्ये जिल्हानिहाय व्यावसायिक, बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जागा रिक्त राहिल्यास सदर जागा आंतरप्रवर्तनाने भरण्याची कारवाई संबंधित सहाय्यक संचालक यांनी त्यांच्या स्तरावर करावी. शासन निर्णय दिनांक 13/12/2023 मधील क्षेत्र व त्यानुसार देय लाभ यामध्ये क्षेत्राच्या सीमा निधरणात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे, ते आपण समोर आता पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काही आहे ते म्हणजे की मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय जी काही रक्कम असणार आहे, यामध्ये सर्वात पहिले भोजन भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की एकूण 32,000 एवढा असणार आहे. तसेच निवासी भत्ता जो काही असणार आहे तो एकूण 20,000 एवढा हा असणार आहे. त्यानंतर निर्वाह भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 8,000 एवढा असणार आहे. आणि असा हा प्रति विद्यार्थी एकूण देय रक्कम जी काही असणार आहे 10 महिन्याची ती म्हणजे की 60,000 एवढी ही असणार आहे. त्यानंतर दुसरे जे काही आहे ते म्हणजे की इतर महसुली विभागीय शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम जी काही असणार आहे ती म्हणजे की भोजन भत्ता जो काही असणार आहे यांचा तो म्हणजे की 28,000 एवढा हा असणार आहे. त्यानंतर निवास भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 15,000 एवढा हा असणार आहे आणि निर्वाह भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 8,000 एवढा हा असणार आहे. आणि असे एकूण जी काही प्रति विद्यार्थी एकूण देय रक्कम जी काही असणार आहे 10 महिन्यांसाठीची ती म्हणजे की 51,000 एवढी ही असणार आहे. त्यानंतर इतर जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किमी परिसरात असलेले महाविद्यालय, शैक्षणिक संस्था या ठिकाणी अनुदेय जी रक्कम जी काही असणार आहे प्रति विद्यार्थी ती म्हणजे की भोजन भत्ता जो काही असणार आहे तो यांना तो एकूण 25,000 एवढा हा असणार आहे. त्यानंतर निवास भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 12,000 एवढा हा असणार आहे. त्यानंतर निर्वाह भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 6,000 एवढा हा असणार आहे. आणि एकूण जी काही प्रति विद्यार्थी एकूण देय रक्कम जी काही असणार आहे 10 महिन्यांसाठीची ती म्हणजे की 43,000 एवढी ही असणार आहे. त्यानंतर तालुका उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम जी काही असणार आहे ती म्हणजे की रकाना क्रमांक 2, 3 व 4मधील क्षेत्र वगळून इतर क्षेत्रासाठीची ती म्हणजे की एकूण भोजन भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 23,000 एवढा हा असणार आहे. त्यानंतर निवास भत्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 10,000 एवढा हा असणार आहे. आणि त्यानंतर निर्वाह भत्ता जो काही असणार आहे एकूण तो म्हणजे की 5,000 हा एवढा असणार आहे. आणि प्रति विद्यार्थी एकूण देय रक्कम जी काही असणार आहे 10 महिन्यासाठीची ती म्हणजे की एकूण 38,000 एवढी ही होणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर योजनेकरिता संदर्भीय शासन निर्णय दिनांक 13/12/2023 व दिनांक 11/3/2024 मधील इतर अटी व शर्यती कायम राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 202511031313404434 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही GR आहे हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील, नवीन GR येत राहील तो नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.